हाय हॅलो नमस्कार मंडळी, homemaker vidya या चॅनलमध्ये मी विद्या तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर मैत्रिणींनो, पुढे 10 जुलैला गुरुपौर्णिमा येत आहे. त्यानिमित्ताने तुमचे उपाय सेवा वगैरे सुरू झालेल्याच असतील. तर मी आत्ताच एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे जो अगदी सोपा, साधा आणि सरळ आहे, जी सेवा प्रत्येक व्यक्ती करू शकते. पण अजून काही सेवा आहेत आपण ज्या घरीच करू शकतो, तर त्या सेवा मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ लाईक करा, कमेंट करून एकदा श्री स्वामी समर्थ नक्की म्हणा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब, कारण आपल्या चॅनलवरती स्वामी समर्थ महाराजांबद्दल तुम्हाला बऱ्यापैकी माहिती मिळत असते. साध्या सोप्या सिंपल उपाय सेवा असं मी सांगत असते, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मैत्रिणींनो, गुरुपौर्णिमा येणार आहे, त्यानिमित्ताने सगळ्यात महत्त्वाचं आपण करतो ते गुरुचरित्राचं पारायण. पण प्रत्येकालाच ते नियम वगैरे पाळणं शक्य होत नाही. तर काही जणींची इच्छा असते सेवा करायची, तर मैत्रिणींनो तुम्ही कोणत्याही मार्गाने सेवा करा, कशीही सेवा करा, ती गुरूंपर्यंत पोचते. म्हणजे जसं की तुम्ही स्वामींची सेवा केलीत तरीसुद्धा ती गुरूंपर्यंत पोहोचणार आहे. त्यामुळे मग तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल की स्वामी चरित्राचं पारायण कसं करायचं याबद्दलचे सगळे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहेत, तुम्ही आवर्जून आपल्या चॅनलवर जाऊन बघू शकताय. तर स्वामी चरित्राचं पारायणसुद्धा अगदी सोपं आहे. आपण ते साधारण 1.5 ते 1.75 तासात करू शकतो आणि सगळ्यांनाच जमेल असं आहे. विधी खूप अवघड आहे असं काही नाही आहे, सगळ्या गोष्टी आपल्या चॅनलवर अवेलेबल आहेत. तर मैत्रिणींनो, 10 जुलैला गुरुपौर्णिमा आहे, तर आज 20 जून आहे. तर आजपासून तुम्ही सेवेला जर सुरुवात केली तर 10 जुलैपर्यंत 21 पारायण तुमचे पूर्ण होऊ शकतात. तर मैत्रिणींनो, 21 पारायण पूर्ण करण्यासाठी तुम्हाला रोज एक पारायण, एक पारायण म्हणजे किती, स्वामीचरित्र सारामृतामध्ये जवळजवळ 21 अध्याय आहेत. ते 21 अध्यायाचं 21 अध्याय पूर्ण रोज एक पाठ तुम्हाला करायचा आहे. म्हणजे आज तुम्ही 21 पारायण पूर्ण वाचलेत, अध्याय 21 अध्याय पूर्ण वाचलेत तर तुमचं एक पारायण पूर्ण होणार आहे. तर मैत्रिणींनो, या पद्धतीने तुम्ही जर 21 दिवस पूर्ण 21 हे पारायण केले तर अतिशय उत्तम अशी सेवा तुमच्याकडनं घडणार आहे. त्यासाठी तुम्हाला आज 21 अध्याय, उद्या 21 अध्याय असे 21 दिवस 21 अध्याय करायचे आहेत. जर तुम्हाला 21 21 अध्याय शक्य नसेल तर तुम्ही 11 अध्याय, 9 अध्याय, 5 अध्याय, 7 अध्याय असं तुम्ही करू शकताय. तुम्हाला जितकं शक्य आहे तितकं. कुणाकुणाला रोज 21 अध्याय करणं शक्य नाही आहे, मग त्यांनी आज 3 अध्याय किंवा आज 7 अध्याय केले, उद्या 7 अध्याय केले आणि परवा 7 अध्याय केले तर 3 दिवसात तुमचं एक पारायण पूर्ण होणार आहे. तर तुम्ही या पद्धतीने सुद्धा पारायण पूर्ण करू शकता.
मी सुद्धा माझ्या परीने आणि संकल्पयुक्त पारायण करायचं आहे की स्वामी मी गुरुपौर्णिमेपर्यंत तुमचे इतके इतके पारायण पूर्ण करणार आहे. आणि जर तुमच्या घरात लहान मूल असेल आणि तुमच्याकडनं ठराविक असा आकडा पूर्ण होणार नसेल, म्हणजे 11 पारायण म्हटलं आहे तुम्ही आणि 11 पारायण होणार नसतील, तर तुम्ही फक्त इतकं म्हणायचं आहे की स्वामी गुरुपौर्णिमेपर्यंत मी तुमचे शक्य असतील तितके पारायण मी पूर्ण करेन. तर या पद्धतीने तुम्ही करू शकताय. तर मैत्रिणींनो, गुरुचरित्राचं पारायण जितकं श्रेष्ठ आहे तितकंच आपलं स्वामीचरित्राचं पारायणसुद्धा श्रेष्ठ आहे. आणि मी आधीच तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्ही कोणती सेवा करताय, काय सेवा करताय यापेक्षा तुम्ही किती मनापासून ती सेवा करताय हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. म्हणजे एखादी सेवा तुम्ही करताय आणि तुम्हाला खूप दडपण आलं आहे त्या गोष्टीचं, त्या सेवेचा उपयोग नाही. तुम्ही अगदी मनापासून जी सेवा करताय ती स्वामी स्वीकारतात. मग तुम्ही ते गुरुचरित्राचं पारायण करा किंवा स्वामीचरित्राचं पारायण करा किंवा तुम्ही फक्त श्री स्वामी समर्थ महाराज ह्या मंत्राचा जप करा तरीसुद्धा स्वामींना तो चालतो. स्वामी ती सेवा अगदी मनापासून स्वीकारतात. फक्त तुम्ही ती सेवा करताना अगदी मनापासून ती सेवा करायला हवी. कोणत्याही प्रकारचं दडपण तुमच्यावरती नको आहे आणि अगदी मनापासून ती सेवा करायची आहे. तर मी इथे समोर जी पूजा मांडलेली आहे त्या पद्धतीने तुम्ही पूजा मांडून घेऊ शकताय. म्हणजे स्वामींचा फोटो, त्याला हार, एक पाण्याचा लोटा, खडीसाखर, केळ, घंटा, शंख हे सगळं ठेवून घ्यायचं आहे. पूजेची मांडणी कशी करायची ही सुद्धा मी तुम्हाला वेगळ्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्यामुळे तो व्हिडिओसुद्धा नक्की बघा. तर त्यानंतर तुम्हाला जसं शक्य असेल तसं मी आधी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला जर रोज एक पूर्ण पारायण करणं शक्य असेल तर आवर्जून तुम्ही ते एक पारायण पूर्ण करा. पण तुम्हाला ते शक्य नसेल तर तुम्ही रोज 7 अध्याय वाचा. 7 अध्याय केल्याने तुमचं 3 दिवसात एक पारायण पूर्ण होतं. जर तुम्हाला तेही शक्य नसेल तर तुम्ही 3 अध्याय आज, 3 अध्याय उद्या असं करून तुमचं 7 दिवसात एक पारायण पूर्ण होतं. म्हणजे तुमचे गुरुपौर्णिमेपर्यंत कमीत कमी 3 पारायण तरी पूर्ण होतील. तर या पद्धतीने तुम्ही सेवा करण्याचा नक्की प्रयत्न करा. आणि काही नाही झालं तर फक्त दिवसभर किंवा तुम्हाला जेव्हा स्मरणात येईल तेव्हा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जाप करा किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्राचा जाप करा.
श्री अक्कलकोट निवासी पूर्णदत्तावतार दिगंबर यतिवर्य राजाय नमः.
स्वामी तुम्ही केलेल्या कोणत्याही सेवेचं तुम्हाला फळ दिल्याशिवाय राहत नाही.
ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतगगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकनित्यं विमलशाश्वतं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुमेकं ॐ रक्तांगं रक्तवर्णं पद्मनेत्रं सुहास्यवदनं गंधाचकोटिमाला
तुम्ही नामस्मरण केलं ना तरी स्वामी तुमच्या पाठीशी अवश्य आणि आवर्जून उभे राहतात. त्यामुळे तुम्ही ही सेवा आवर्जून करा. जर नाही शक्य झालं तर मी जसं तुम्हाला सांगितलेलं आहे, बऱ्याच जणींचं असतं जॉब, काम वगैरे, शाळा, असं बऱ्याच गोष्टी असतात ज्यामध्ये त्यांना वेळ नाही मिळत.
दण्डकमण्डलुधर कटकरक्षक त्रैगुण्यजनक त्रैलोक्यपालक
तर मैत्रिणींनो, हरवून जायची गरज नाही आहे. तुम्हाला जे शक्य होईल, तुम्ही अजून तुमच्याकडे 20 दिवस आहेत, तुम्ही रोज एक अध्याय करून जरी एक पारायण जरी केलं ना आणि मनापासून केलं तर स्वामी तुम्हाला त्याचं फळ दिल्याशिवाय राहणार नाही.
त्रैगुण्यबालक विश्वनाशक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थावतार धारक पाहि मां.
खरं तर मला असं वाटतं की स्वामींनी काहीतरी द्यावं म्हणून आपण करणं चुकीचं आहे, कारण आपल्याला जे हवं आहे ना ते देव आपल्याला दिल्याशिवाय राहत नाही.
जय जय श्री सागर विलासा मायाचक्रचालका विनाशा शेषशयना अनंतवेशा
त्यामुळे जे कराल ते अगदी मनापासून करा आणि देवाचं नामस्मरण करत करा.
अनामतातीत अनंता जो सकळ विश्वाचा जनिता समुद्रकन्या ज्यांची कांता जो सर्व कारक करता ग्रंथारंभी नमो तया.
चला तर मग आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्की सांगा.
तया महाविष्णूचा अवतार गजवदन शिवकुमार एकदंत फरशधर ब्रह्मलीला जयाची तया मंगलासी साष्टांग नमन.
त्यानंतर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन.
करुणिया मागे वरदान.
तोपर्यंत स्वामी सेवा करत राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा.
स्वामी चरित्र सारामृत पूर्ण निर्विघ्न होवे हे जिच्या वरद प्रसाद मिळता मूढ पंडित होय.
चला तर मग भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. Bye bye.